नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, वनवर्धिनी फाउंडेशनच्या वतीने भगवान गौतम बुद्ध पौर्णिमेनिमित्त धम्म सकाळ आणि भीमस्पंदन बुद्ध भीम गीतांचा म- मैफिलीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे काही मान्यवरांचा सत्कार आणि त्यानंतर अल्पोपहार खीरचं वाटप करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज उद्यान या परिसरामध्ये अ, वनवर्धिनी फाउंडेशनचे अ, विजय ढोणे आणि अंकिता ढोणे यांनी आयोजन केलेले आहे.
नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम.
मी विजय ढोणे, वनवर्धिनी फाउंडेशनचा अध्यक्ष. आज सर्व नागरिकांना महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांच्या पौर्णिमेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आम्ही सालाबादप्रमाणे यंदा bopodi येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामध्ये भीमस्पंदन गीत गायनाचा कार्यक्रम ठेवला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी सिनेमा पार्श्वगायक प्रवीणजी ढोणे, शिरीजी पवार, स्टार प्रवाह बालगायक स्वर तांबे व सहकारी आहेत. आजचा कार्यक्रम आपण या ठिकाणी सुरू करतो.
जय भीम. मी अंकिता विजय ढोणे, वनवर्धिनी फाउंडेशनची उपाध्यक्षा. मी सर्व नागरिकांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
या आपण या ठिकाणी बनवलेल्या पूजास्थानाजवळ देखील पूजा करीत आहेत. दीप पुष्प यांनी पूजा करून वंदनेला सुरुवात होते.
Hello, hello, check. Hello, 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 check.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
प्रणामसाठी शक्य होईल त्यांनी गुडघ्यावर यायचे. पंचांग प्रणाम. धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मूसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. वीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतलज्जं सुधरणेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि.
अरहंत सम्यक समबुद्धाला आमचा प्रणाम तथागताला, आमचा प्रणाम तथागताला. शाक्य कुली लिंबुनी वनी जन्म तुझा झाला. वैशाख पौर्णिमेची रात्र नवा बहर आला. सारहांच्या वाळवंटी जणू गोड झरा पाझरला. आमचा प्रणाम तथागताला तात हटवाया वैशाख पौर्णिमा देह ठेविला कुशीनारा नगराला आमुचा प्रणाम तथागताला.
मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतो मे जय मंगलं. नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतो मे जय मंगलं. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतो मे जय मंगलं. साधु साधु साधु. नमामि धम्मं नमामि संघं नमामि. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आज आपणा सर्वांना महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पौर्णिमेनिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. सालाबाद प्रमाणे यंदा bopodi येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामध्ये भीमस्पंदन बुद्ध भीमगीतांची एक सुरेल मैफिलीचं आयोजन आम्ही वनवर्धिनी फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी केलं आहे. आजच्या कार्यक्रमाला पहिल्या सत्रामध्ये बुद्ध भीमगीतांची गाणे होतील, त्यानंतर खीरदानाचा कार्यक्रम होईल व त्यानंतर पुन्हा सन्मान सत्काराचा कार्यक्रम होईल व त्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम होईल, अशी कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. या ठिकाणी वनवर्धिनी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विजयजी ढोणे यांच्या हस्ते सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक फुलपागरे साहेब यांचा सन्मान. या सिद्धार्थ संघाचे किशोर वाघमारे यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. योग्य मार्गदर्शन व सहकार्य करणारे आमचे पोलीस कर्मचारी जोरदार देखील लवकरात लवकर स्टेजवर या गाणे घ्यायचे पुढे लवकर या प्लीज. नाही नाही, करा करा. तिथे पहा जरा फोटो. राजूजी मोरे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं विजय ढोणे यांनी करावा अशी विनंती करतो. ठीक आहे, ठीक आहे, एक फोटो घ्या प्लीज.
धन्यवाद.
संपूर्ण वाद्यवृंदाचं मी माफी मागतो. इतका सुरेख आणि चांगला कार्यक्रम सुरू असताना सत्काराचा हा मध्येच कार्यक्रम आणि त्याच्यामध्ये विचारांचं खंडन. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आपण या गार्डनमध्ये जमलेलो आहोत, त्यातही आपल्याला सिलेक्टेड क्राऊड दिसतोय. जर या ठिकाणी डीजेचा थोडासा धांगडधिंगा असता तो हजारोचा क्राऊड आणि तरुणाई आपल्याला थिरकताना दिसली असती, परंतु शंभर दोनशेचं जे क्राऊड आहे हे सिलेक्टेड क्राऊड आहे. विजय भाऊंचा आणि त्यांच्या सुविध पत्नी वहिनीताई
या ठिकाणी.
केलेला आणि संधी हे श्रवण उपलब्ध करून दिलेलं आहे. मी बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं खडकी पोलीसच्या वतीने सर्वांचं हार्दिक आभार मानतो. आमदार साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाचे लोकप्रिय, कर्तव्यदक्ष, कर्तव्यनिष्ठ असे सिद्धार्थदादा शिरोळे जे आपल्या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार आहेत, त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान या ठिकाणी विजयजी ढोणे, अंकिता ढोणे आणि यांचा या ठिकाणी सन्मान होता. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करावं. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित जे मुख्याध्यापक इथं कृपया लवकर या, टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. यानंतर मी आपले या शिवाजीनगर मतदारसंघाचे, छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाचे
म्हणजे अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य स्थळावरती आयोजित केलेल्या भगवान गौतम बुद्ध पौर्णिमेनिमित्त जी धम्म सकाळ आहे आणि त्यासाठी जे यांनी इतक्या आत्मीयतेने आयोजन केलं आहे ते आपल्या माझे मित्र विजय ढोणेजी, अंकिता वहिनी, उपस्थित सर्व स्टेजवरचे सर्व महानुभाव, आमचे गंगावणे जे आहेत, आमचे संजय कांबळेजी आहेत, उपस्थित पी आय साहेब आहेत, फुलपगरे साहेब, अमोल आहे, उपस्थित सर्वच ढोबळेजी, आपले उपस्थित सर्व विजय ढोणे व परिवारावरती स्नेह प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, मला खरंच खूप आनंद होतो की दरवेळेला मी जेव्हा विजय कुठलाही कार्यक्रम आपण घेता त्याच्यामध्ये तो जो उत्साह असतो, तो जो भाव असतो, तो लोकांना स्पर्श करून जातो. त्याची सेवा भावना असेल, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे ह्याचा जो म्हणजे जो प्रचार करता, जो आपल्या कृतीतनं आपण त्या विचाराचं अनुकरण करता, ह्याचं सुद्धा एक एक फार मह महत्त्वपूर्ण योगदान आहे समाज, राष्ट्र आणि मानवतेच्या प्रती. आणि त्यामुळे आज भगवान श्री गौतम बुद्ध पौर्णिमेच्या पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ढोणे परिवाराला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो की असंच आपण ह्या आत्मीयतेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी, भगवान श्री गौतम बुद्ध यांच्या जी काही विचारशैली एवढ्या एवढ्या अनेक शतकांची आहे ती ती आपल्या कृतीतनं आपण त्याचं अनुकरण करा करावे आणि आपलं एक महत्त्वपूर्ण योगदान राष्ट्राच्या प्रती, समाजाच्या समाजाच्या प्रती आणि मानवतेच्या प्रती असावा अशा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद दादा. आपण आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. मागे दादा बाहेर होते एकवीस तारखेला जेव्हा आम्ही अण्णासाहेब बनसोडे यांचा समाजभूषण पुरस्कार देऊन सत्कार केला होता, पण दादा तेव्हा उपस्थित नव्हते. पण दादा आज वेळात वेळ काढून, दादाला संपूर्ण मतदारसंघात अनेक काम आहेत, दादा आपण वेळात वेळ काढून आलात, मी आपला कृतज्ञ राहील. धन्यवाद, आभारी आहोत. तुम्ही गाणी चालू.
कारण आज इथं माझ्या भीमासारखं कोण उजळत नाही, माझ्या भीमासारखं कोण उजळत नाही. आणि म्हणून आजही आम्ही जो काही घेतो तो श्वास, खातो तो घास, त्याच्यावर जर कोणाचा अधिकार असेल.
हात वर करा. खीर कोणी कोणी खाल्ली? सगळ्यांनी खाल्ली. काय काय होतं? मोठ्याने काय होतं? वहिनी बरोबर सांगत काजू बदाम काय लिस्ट दिली होती वाटतं. सर मी खाल्ली नाही पण तुमच्या सगळ्यांचं उत्तर चुकलेलं आहे. तुझं पण चुकलेलं आहे. मग काय ते सांग बरोबर. प्रेम होतं, प्रेम होतं की नाही? होतं की नाही?
फोटो झाले की सांगतो. हे तर अर्धी शिकडन अर्धी.
जगनमामा कांबळे, आपल्यास विनंती, आपण स्टेजवरून आपला शिबिर राबवलं होतं सात फेब्रुवारी ते आज बुद्ध पौर्णिमेपर्यंत. कल्पनेतून आज आमच्या वनवर्धिनी फाउंडेशनच्या वतीने भारतीय बौद्धजन विकास समिती यांना आम्ही बॅग बॅग वही व पेन देण्यासाठी यावं. दादा पवार यांचं चांदण्याची छाया अतिशय फेमस, एकदम वर्ल्ड फेमस असं गाणं आहे, ते होणार आहे. त्यानंतर नव्याने आलेलं व्ही I P राणं व्ही I P खाणं अशा मोठमोठ्या चांगले उंचीची गाणी होणार आहेत. या ठिकाणी आमच्या आई मराठवाडा मिलिंद संघाच्या माजी महिला संघाच्या माजी अध्यक्षा कांताताई ढोणे, त्याचप्रमाणे सुहासिनीताई प्रकाश ढोणे यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे.